नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग सव्वीस. जान्हवी फोनवरील बोलणं संपवून तिघांजवळ येऊन बसली. काय चर्चा सुरू आहे? जान्हवी म्हणाली. काही नाही गं, आपलं असंच, सुलभाताई म्हणाली. कुणाचा फोन होता बेटा? विनायकराव काहीतरी बोलायचं म्हणून बोलले. माझी मैत्रीण आहे तृप्ती, तिचा पुढल्या महिन्यात लग्न आहे तिचं. हो का? अरे वा, तुला जावे लागेल ना? कुठे आहे लग्न? विनायकरावांनी विचारले. लग्न पुण्याला आहे. हो, मला एक आठवडा आधी जावे लागेल. माझी रूममेट होती ना ती, आणि आज मी जे काही आहे ते तिच्याचमुळे. मनमिळाऊ आहेस गं, लवकर माणसं जोडतेस तू, विनायकराव म्हणाले. कुठे माणसं जोडली, सगळे तर दूर गेले माझ्यापासून. स्वतःचा संसार, नवरा पण, एकटी आहे मी आता, जान्हवी आपल्या मनातच म्हणाली. पण तसे करून चालणार नव्हते. तिने स्माईल केली आणि पुढे म्हणाली, नाही, ती स्वभावाने फार छान आहे. तुला भीती नाही वाटत का गं इथे एकटीला? सुलभाताईंनी विचारले. नाही, मावशी असतात ना, आणि न नसल्या तरी नाही वाटत भीती, सवय झाली आहे आता, जान्हवी म्हणाली. आई बाबा थकले असाल ना, आराम करा आता. हो चला, सगळे आत गेले. जान्हवीने एका बेडरूममध्ये आईबाबांची व्यवस्था केली. मोहनला तिने गेस्टरूममध्ये झोपायला सांगितले. मोहनला काल जागरण झाल्याने त्याला लगेच झोप लागली. सकाळी जान्हवीने लवकर उठून घरातली कामे आवरली. आई बाबा आणि मोहन उठल्यावर चौघांनी एकत्र चहा घेतला. ऑफिसला जायच्या आधी स्वयंपाक वगैरे आटोपला. आईने पण थोडीफार मदत केली तिला. तिला थोड्या वेळाने मावशींना फोन केला. त्यांच्या मुलीच्या तब्येतीची तिने चौकशी केली, पण मावशी म्हणाल्या की तिची तब्येत जरा खराब असल्याने ती इतक्यात नाही येऊ शकत. पण त्या येईपर्यंत एका बाईला पाठवणार होत्या त्या घरातली काम करण्यासाठी. जान्हवीला तिला लगेच पाठवायला सांगितले. आता जान्हवीची एक चिंता मिटली होती. आईवर सगळे काम सोडून जाणे तिला बरोबर वाटत नव्हते आणि तिला कामासाठी एवढा वेळ मिळणे तर कठीणच. जान्हवी आईबाबांना घरातली सर्व व्यवस्थित समजावून सांगत ऑफिसला निघून गेली. मोहन थोडा आधीच निघून गेला होता. आई बाबा घरा घरी असल्यामुळे जान्हवी आज सहा वाजताच घरी आली. येताना बरेचसे फ्रूट्स आणि स्नॅक्स घेऊन आली. सुलभाताईंनी तिला प्रेम फ्रेश होऊन यायला सांगितले आणि तिच्यासाठी चहा घेऊन आल्या. आई, तुम्ही केलात का चहा? मी केला असताना, जान्हवी म्हणाली. तिने चहासोबत स्नॅक्ससुद्धा घेतले खायला. दमून आलीस ना तू, आणि संध्याकाळची सर्व कामे मीच करणार आहे, तू काही बोलणार नाहीस आता. नको आई, तुम्हाला नाही झेपणार, तुम्ही आराम करा. त्याला काय होतंय गं, घरी करतेच ना मी. नाही आई, उद्या बाई येणार आहे कामाला, ती सर्व करेल, तुम्ही चिंता नका करू. अगं पण स्वयंपाक करेल ना मी, त्याला काय होतं एवढं? नाही, तुम्ही आराम करायचा, जान्हवी आता जरा दम देत म्हणाली. पण तू आलीस की मी चहा देणार तुला करून, त्यात काही बोलायचं नाही बरं.
द्या, पण मी कधी कधी उशिरा येते, जेवणाची वेळ होते तोपर्यंत. आणि संध्याकाळी मला कॉफी हवी असते. ठीक आहे, कॉफी देईल मग तर चालेल? सुलभाताई हसत म्हणाल्या. हो चालेल. हसत गप्पा मारत तिघांनी चहा आणि स्नॅक्स संपवले. दोघींनी मिळून स्वयंपाक केला. तिघेजण जेवायला बसले. मोहनची कमतरता सर्वांनाच जाणवत होती, जान्हवीला सुद्धा. कारण गेले दोन दिवस तो तिच्यासोबत होता. आई काही बोलणार होती पण तिला मोहनचं बोलणं आठवलं आणि गप्प बसली. बाबा इकडच्या तिकडच्या गप्पा मारत होते. जेवण झाल्यानंतर सगळेजण बराच वेळ बाहेर बसून गप्पा मारत होते. सुलभाताई जान्हवीची फार काळजी घेत होत्या. तिला त्यांचं ते काळजी घेणं जरा ऑकवर्ड वाटत होतं. सवय नव्हती ना या सर्वाची. घरकामासाठी बाई यायची, स्वयंपाक पण करायची, पण सुलभाताई भाज्या स्वतःच करायच्या. जान्हवीला चहा नाश्ता सर्व हातात आणून द्यायच्या. आई, तुम्हाला किती वेळा सांगितले नका असं हातात आणून देऊ, मला कसं तरी वाटतं हो. त्यात काय गं एवढं, काम करून दमतेस ना तू, म्हणून देते. तुझी धावपळ दिसत नाही का मला? हो, पण मला ऑकवर्ड वाटतं ना. अगं मुलगी समजून घेते काळजी, तुझी आई असती तर नसती का घेतली? जान्हवीच्या डोळ्यात पाणी आले. सुलभाताईंनी तिला जवळ घेतले. माहीत आहे मी खूप चुकीचे वागले तुझ्याशी, पण खरंच माझी चूक कळली मला. आई समजून काळजी घ्यावीशी वाटते तुझी, म्हणून करते. मी तर सुरुवातीपासूनच आईला शोधते तुमच्यात, जान्हवी त्यांच्या कुशीत शिरत म्हणाली. विनायकराव पण हे दृश्य दुरून पाहत होते. काय खुसूरपुसूर चालली आहे तुम्हा दोघी माईलेकींची? विनायकराव वातावरण हलकं करण्यासाठी म्हणाले. आहे काहीतरी, नाही सांगणार आम्ही तुम्हाला, जान्हवी लाडीकपणाने म्हणाली. तुम्ही आम्हा दोघी माईलेकींमध्ये पडू नका, आत्ताच सांगून ठेवते, सुलभाताई त्यांना दम देत म्हणाल्या. तुम्ही दोघींनी आता ग्रुप केला आणि या म्हाताऱ्याला एकटं पाडणार वाटतं. बाबा, तुम्ही अजून म्हातारे नाही झालाय. माझ्या बाबांना म्हातारं म्हटलेलं मला चालणार नाही, जान्हवी जरा ॲक्टिंग करत म्हणाली. हो गं, बरोबर बोलतेस तू. मी कुठे म्हातारा झालोय? आत्ता कुठे पासष्टवं लागलंय मला. सकाळी बाहेर फिरायला गेलो की बायका बायक वळून वळून बघत होत्या माझ्याकडे. विनायकराव मिश्किलपणे म्हणाले. कोणत्या बायका होत्या हो? म्हणून सकाळी फिरायला जाता वाटतं. थांबा, उद्या कसे जाता तेच बघते मी, सुलभाताई म्हणाल्या. त्या बघत होत्या, मी तर आपलं फिरत होतो. त्यापेक्षा तू पण चल ना उद्या माझ्यासोबत, तुझ्याकडे पाहून जळतील त्या. काही नको, कुठे नाही जाऊन देणार मी, इथेच अंगणात फिरत जा, सुलभाताई म्हणाल्या. एवढी जळतेस? आता खरंच पटलं मला, मी अजून म्हातारा नाही झालोय ते. ते काही जळत बिळत नाही, सुलभाताई म्हणाल्या. हो मग जाऊ नको बरं म्हणतेस, त्यापेक्षा मान्य कर ना. विनायकराव पुन्हा तिला चिडवत म्हणाले. होय हो बाबा, आई खरंच जळतात, तुम्ही हँडसम दिसता ना म्हणून. कुणी पण प्रेमात पडेल तुमच्या, म्हणून भीती वाटते आईला, जान्हवी आईला चिडवत म्हणाली. तू नक्की कुणाच्या ग्रुपमध्ये आहेस ग, माझ्या की यांच्या?
मी तुमच्या दोघांच्या पण. तुम्ही दोघे वेगवेगळे आहात का? एकच आहात ना? तिने दोघांना जवळ घेऊन म्हटले. बरं ते जाऊ दे, पण उद्या खरंच नाही जाऊ देणार का सकाळी फिरायला? विनायकराव सुलभाताईकडे बघत म्हणाले. जा की, मी गंमत करत होते. मला माहीत आहे कुणी नाही बघत तुमच्याकडे. सुलभाताई पदर तोंडाला लावत हसत म्हणाल्या. मी पण गंमतच करत होतं. मला वाटलं एवढी भडकली, तुला खरंच वाटलं की काय. पण तूही येत जा ना सोबत, तेवढाच मोकळ्या वातावरणात फिरणं होतं, जरा फ्रेश वाटतं आणि व्यायाम पण होतो जरासा, विनायकराव म्हणाले. हो आई, बाबा बरोबर म्हणत आहेत, जात जा तुम्ही पण. ठीक आहे, येईल मी उद्यापासून. ये हुई ना बात, विनायकराव म्हणाले. तिघेजण हसायला लागले. जान्हवी ऑफिसला जायचं म्हणून आवरायला निघून गेली. सुलभाताईचे डोळे हसता हसता पाणावले. आता काय रडतेस? विनायकराव म्हणाले. रडत नाही, हे आनंदाचे अश्रू आहेत. आपण एवढ्या दिवसात हसणंच विसरलो होतो ना. जान्हवीमुळे वातावरण किती छान झालं, सुलभाताई म्हणाले. हो, पण तू जास्त अपेक्षा ठेवू नकोस सुलभा, नाहीतर पर परत त्रास होईल तुला. मुलगी समजूनच राहा, एक दिवस सासरी जाईल या विचाराने. खरंच ती परत नाही येणार माझ्या मोहनच्या आयुष्यात? तू बघतेस ना तिचं स्टेटस, तिला न्यायला ड्रायव्हर येतो इथल्या इथे. पण यात मोहनचा काय दोष? किती त्रास झाला त्याला एवढी वर्ष. तिच्या विरहात कसा झाला तो? सुलभाताई म्हणाल्या. त्याचा दोष नसला तरी आपला होता ना. आई वडिलांच्या कर्माची फळं लेकरांच्या वाट्याला येतात सुलभा. आपल्या कर्माची फळं मोहनला. गप्प बसा, काही नका बोलू पुढे. माझ्या लेकराच्या वाट्याला असं काही येणार नाही, सुलभाताई त्यांना मध्येच थांबवत म्हणाली. तसं झालं तर छानच आहे. चला, ती आवरून येईल. आपलं बोलणं परत ऐकायला नको तिने, सुलभाताई म्हणाल्या. थोड्या वेळाने जान्हवी तयार होऊन आली. नेहमीप्रमाणे कॉटनची साडी नेसून. एकदम इम्प्रेशन पडणारी पर्सनॅलिटी. आई बाबा मी येते, म्हणत ती गाडीत जाऊन बसली. ड्रायव्हरने आधीच गाडी बाहेर काढून ठेवलेली. दोघेही जाताना तिच्याकडे पाहत होते. जान्हवी ऑफिसला आली. प्रोजेक्टच्या कामाने बऱ्यापैकी जोर पकडला होता. सर्वांनी सर्वजण अगदी मन लावून काम करत होते. जान्हवी तिच्या केबिनमध्ये एकाएकाला बोलवून त्यांना सोपविण्यात आलेल्या कामाची प्रोग्रेस विचारत होती. जान्हवी कुणावर ओरडत नसली तरी तिच्या वागण्या बोलण्यात एक प्रकारचा रुबाब होता. त्यामुळे ती सर्वांना स्ट्रिक्ट असल्यासारखी वाटायची. सगळे तिला बऱ्यापैकी वचकून असायचे. मोहनचा नंबर आला तसा तो केबिनमध्ये गेला. त्याने पण आपल्या कामाची प्रोग्रेस सांगितली. गुड, चांगली प्रोग्रेस आहे मिस्टर देशमुख. आपण हा प्रोजेक्ट वेळेत पूर्ण करूच, जान्हवी म्हणाली. हो मॅडम, नक्कीच, मोहन म्हणाला. तुमची राहण्याची व्यवस्था ठीक आहे ना? काही त्रास तर नाही? नाही, सगळं अगदी व्यवस्थित आहे. आईबाबांना भेटून जात जा अधूनमधून, वाट बघत असतात ते तुमची.
काही म्हणाले का ते दोघं? मोहनने विचारले. म्हणायला कशाला हवं पाहिजे, डोळ्यात दिसते ना त्यांच्या काळजी. आज ऑफिस संपलं की या घरी, मला आज उशीर होईल यायला, त्यांना तेवढीच सोबत होईल. ठीक आहे. त्या राठोडनी परत काही त्रास नाही ना दिला? नाही, तसं काही वाटत तर नाही. बरं ठीक आहे, येतो मी, म्हणत मोहन बाहेर निघून गेला. जान्हवी ऑफिसमधले काम आटपून दौऱ्यावर गेली. मोहन ऑफिस सुटल्यावर जान्हवीच्या घरी आला. आईला मोहनला बघून खूपच आनंद झाला. विनायकराव जरा फेरफटका मारायला बाहेर गेले होते. कशी आहेस आई, करमतं का इथे? मोहन म्हणाला. मी मजेत आहे. आणि न करमायला काय झालं, खूप छान वाटतं इथे. काही त्रास नाही ना? बाबांची तब्येत तर ठीक आहे? मोहनने पुन्हा विचारले. त्यांची तर तब्येत चांगलीच सुधारली, काही त्रास नाही आम्हाला इथे, सुलभाताई म्हणाल्या. तू कसा आहेस? जेवण वगैरे चांगलं मिळतं ना? हो गं, छान मिळतं. आणि बाकी पण सहकारी आहेत ना सोबत. फ्रेश हो, मी चहा करते तुझ्यासाठी, सुलभाताई म्हणाल्या. हो आलोच, मोहन असे म्हणत फ्रेश व्हायला निघून गेला. आई चहा घेऊन आली तेवढ्यात बाबा पण आले. आज कशी काही वाट चुकलात बाबा इकडली? विनायकराव म्हणाले. काय हो बाबा, असं का म्हणताय? जान्हवीने सांगितले तुम्ही वाट बघताय माझी ते. बघ, तिला तरी कळतं आणि तू विसरलास इथे आई बाबा आहेत ते, विनायकराव म्हणाले. तसं नाही बाबा, पण रोज येणं बरं दिसतं का सांगा? उगीच चर्चाचा विषय कशाला ना, मोहन त्यांना समजावत म्हणाला. होय, बरोबरच बोलतोयस तू मोहन, सुलभाताई म्हणाल्या. तुम्ही ठीक आहात ना बाबा? हो रे, मी ठीक आहे. आमची लेक खूप काळजी घेते आमची. मग माझी कशाला आठवण येते तुम्हाला? मोहन म्हणाला. कुणी म्हटलं मला नाही आहेत आठवण बिठवण, विनायकराव म्हणाले. मग आता कशाला चिडवत होता बर तर? ते आपलं सहजच, विनायकराव म्हणाले. औषध आहेत ना, आणायची असतील तर सांगा, घेऊन येतो मी, मोहन म्हणाला. आहेत रे. जान्हवी नाही आली अजून? विनायकरावांनी विचारले. नाही, कामं आहेत तिला, उशीर होईल. हो, मला तसा फोन केला होता, जेवणात काहीतरी चांगले करा म्हणून मोहनसाठी, सुलभाताई म्हणाल्या. असं होय, स्पेशल गेस्ट वाटतं, विनायकराव त्याला चिडवत म्हणाले. आई बाबा जरा वेगळेच नाही वाटत आहेत का? मोहन पण त्यांना चिडवत म्हणाला. तूच बघ बाबा आता, सकाळी म्हणाले बायका वळून वळून बघतात, मला तर काही लक्षणं ठीक दिसत नाही त्यांची, सुलभाताई तक्रार करत म्हणाल्या. हो बाबा, आई खरं बोलत आहे का? मोहनने विचारले. तू काय तिचं ऐकतोस रे? त्या दोघी मायलेकी एक होतात आणि मला एकटं पाडतात, विनायकरावांची तक्रार. हो तर, सांगा लेकाला, त्याला खरं वाटेल. मोहन आणि बाबा दोघे पण हसायला लागले. हे दोघं इथे मजेत आहेत याची त्यांना खात्री पटली आता मोहनला.
सुलभाताई पण गालात हसत स्वयंपाकघरात निघून गेल्या. बाईच्या मदतीने त्यांनी स्वयंपाक केला. मोहन आणि जान्हवी दोघांच्याही आवडीचे जेवण त्यांनी बनवले. आई किचनमधलं आटपून बाहेर येऊन बसल्या. या दोघा बापलेकांच्या चर्चा चांगल्या रंगल्या होत्या. तेवढ्यात जान्हवी आली. ती फ्रेश होऊन आली आणि त्यांच्याजवळ येऊन बसली. खूप उशीर केलास बाळा, विनायकराव म्हणाले. हो, जरा एक प्रकल्पाची पाहणी करायची होती ना, तिकडे जावे लागले. जेवायचं नाही का? चला जेवण करूया, मग तुम्ही गप्पा मारत बसा, सुलभाताई म्हणाल्या. दोघांनी जेवणाचे दोघींनी जेवणाचे साहित्य डायनिंग टेबलवर आणले. जेवण झाल्यावर थोडा वेळ थांबून मोहन निघून गेला. तिचे रोजचे प्रमाणे बाहेर बाहेर बसले होते. बाबांच्या मोबाईलवर रागिणीचा फोन आला. बाबा थोडं बोलले आणि नंतर जान्हवीजवळ येऊन म्हणाले, बेटा, रागिणी तुझ्याशी बोलायचं म्हणते. हो द्या ना बाबा, विचारायचं काय आहे, असं म्हणत जान्हवीने त्यांच्याकडला फोन घेतला. हां बोला ना रागिणीताई, जान्हवी म्हणाली. कशी आहेस वहिनी तू? रागिणीने विचारले. मी मस्त, तुम्ही कशा आहात? मी पण ठीक आहे. कुठे होतीस ग वहिनी, किती मिस केले आम्ही तुला, रागिणी म्हणाली. आली आहे ना आता? हो, खूप भेटा असं वाटतंय ग, रागिणी म्हणाली. ये ना मग, मला पण भेटायचं आहे तुम्हाला, अर्णव आणि सारंगला पण. मोठा झाला असेल ना सारंग आता, जान्हवी म्हणाली. हो, शाळेत जातात ना दोघं पण. बाबा खूप कौतुक करत असतात ग तुझं. मी दोनदा फोन केला त्यांना तुझ्याशी बोलाव बोलायचं म्हणून, पण तू घरी नाहीस म्हणाले ते, रागिणी म्हणाली. हो ना, जास्त काम असले की उशीर होतो यायला. काळजी घे वहिनी स्वतःची, हल्ला झाला ना तुझ्यावर. हा घेते, तुम्ही नका काळजी करू. बरं, कधी येतेस मग इकडे? बघते यांना विचारून. ठीक आहे, आईबाबांना पण बरं वाटेल. हो, घे बाबांशी बोल, असे म्हणून तिने बाबांकडे फोन दिला. विनायकराव थोडा वेळ तिच्याशी बोलून फोन ठेवून दिला. जान्हवी, thanks बाळा, विनायकराव म्हणाले. कशासाठी? तू रागिणीला ये म्हणालीस ना त्यासाठी. मग? अगं ती तुझ्याशी व्यवस्थित नव्हती वागत ना, सारंगच्या वेळी डिलेव्हरीला आली तेव्हा, विनायकराव वैतागत म्हणाले. कुठे त्या जुन्या गोष्टी घेऊन बसायचं बाबा, मी विसरले ते कधीचच, जान्हवी म्हणाली. मोठ्या मनाची आहेस बाळा, विनायकराव तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले. असं काही नाही, आणि यायला सांगा तिला, मला पण भेटावंच आहे, जान्हवी म्हणाली. हो येतो म्हणाली ती, विनायकराव म्हणाले. तिचा यायचा दिवस नक्की झाला की सांगा मला, मी सुट्टी घेईल एक दिवस, जान्हवी म्हणाली. हो बेटा सांगतो, बाबा तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाले.